सोशल मीडियावर दररोज नवनवीन व्हिडिओ व्हायरल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. काही व्हिडिओ इतके फनी असतात की ते पाहिल्यानंतर आपल्याला हसू आल्याशिवाय राहत नाही. अशाच प्रकारे सापाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. साप म्हटलं की अंगावर काटाच येतो, कारण साप पाहिल्यावर भल्याभल्यांना घाबरताना व घाम फुटलेला आपण पाहिला असेल. कारण तो साप विषारी आहे की बिनविषारी आहे हे काही समजत नाही. मात्र साप दिसताच जी भीती वाटते त्याबद्दल विशेष काही सांगायला नको. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये महिलेने सापाला चप्पल मारल्यावर पहा काय घडलं. व्हिडिओमध्ये एक साप घराच्या दिशेने जात होता. त्यावेळी तिथे काही महिलासुद्धा उपस्थित होत्या. सापाला समोर नेताना पाहून महिलांनी आरडाओरड करायला सुरुवात केली. मात्र साप त्यांच्या दिशेने येत असल्याचं दिसल्यावर त्यातील एका महिलेने सापाला चप्पल फेकून मारली. त्यानंतर जे काही झाले ते व्हिडिओमध्ये पहा. महिलेने सापाला चप्पल मारल्यावर तो साप थांबला, पण नंतर चप्पल घेऊन पळू लागला. सापाने तोंडात चप्पल पकडली आणि तिथून पळू लागला. व्हिडिओमध्ये महिला म्हणत आहे की इकडे येऊ नका, पण जेव्हा साप थांबला नाही तेव्हा तिने चप्पल फेकून दिली. चप्पल सापाच्या तोंडात अडकली आणि तो चप्पल घेऊन तेथून पळून गेला. दरम्यान सापाचा हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ युजर्सनी आपल्या मित्रांना फॉरवर्ड देखील केलेला आहे. हा व्हिडिओ पाहून काही नेटकऱ्यांना हसू आवरेना, तर काही म्हणतात काय हा व्हिडिओ अगदी अद्भुत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.